अवैध धंदे बंद करा, बंद करा, बंद करा.
अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुका येथील कोल्हार भगवतीपुर येथे मंगळवारी अवैध धंद्यांविरोधात रणरागिणी चंडिकेचा अवतार धारण करून अवैध धंद्याविरोधात हातोडा चालवला. अवैध धंदे करणाऱ्यांविरोधात आक्रमक पावित्र्य घेत अवैध धंदे चालकांच्या टपऱ्या व दुकानाची मोडतोड करून कोल्हार पोलीस चौकीवर मोर्चा काढला. रणरागिणींच्या आंदोलनानंतर लोणी पोलीस व राज्य उत्पादन शुल्क विभाग खडबडून जागं झालंय. कोल्हार परिसरात अवैध धंद्यांविरोधात कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात आले. दोन्ही विभागानं कारवाई करताना एकाच महिलेविरोधात स्वतंत्र कारवाई केल्याचं दाखवले आहे. लोणी पोलीस ठाणे हद्दीतील कोल्हार तालुका राहता येथील अवैध धंद्यांविरोधात महिलांनी आक्रमक भूमिका घेत अवैध धंद्यांवर हातोडा चालवत दुकानांची व टपऱ्यांची तोडफोड करून कोल्हार पोलीस चौकीवर मोर्चा काढून यापुढे कोल्हार भगवतीपुर येथील मंदिर परिसरात अवैध धंदे पुन्हा अवैध धंदे सुरू झाल्यास आज जो आक्रमकपणा दिसला त्यापेक्षा वेगळाच पोलिसांना पाहायला मिळेल. रणरागिणी यांनी दिलेल्या निवेदनावरून लोणी पोलिसांनी व राज्य उत्पादन शुल्क विभागानं स्वतंत्र कारवाई करून राज्य उत्पादन शुल्क विभागाने उषा साहेबराव माळी व सविता जयंत जयवंत बर्डे या दोघींनी हातभट्टी दारू विक्री करताना रंगेहात पकडून तीन हजार तीनशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करून या दो या दोघी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोणी पोलिसांनी अवैध धंद्यांविरोधात कारवाई करून सविता स जयवंत बर्डे या महिलेविरोधात अवैध दारू विक्री करताना आढळून आल्यानं या महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभाग व लोणी पोलिसांनी स्वतंत्र कारवाई केली असली तरी एकाच महिलेविरोधात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल केल्यानं दोघांची कारवाई म्हणजे एस आर बी न्यूजसाठी संतोष बोर्डे, कोल्हार भगवतीपूर.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.